नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर ये ना. तर आम्ही आलो आहोत सर्वप्रथम गोंदवल्यात, कारण जाता जाताच गोंदवले लागत आहे. म्हटले दर्शन करूनच जावं, चुकवायला नको, कारण आईला गोंदवल्याला येण्याची खूप इच्छा असते. त्यामुळं रस्त्यातच जाता जाता गोंदवले लागलेलं आहे. आणि ताई बघा, हे बघा ताई साहेब, नमस्कार करा सगळ्यांना, नमस्कार. चला तुम्हाला आता दर्शन देते आणि मग पुढे अक्कलकोटला जाणार.
बाहेर पडायचा बघ. आपण थोडंसे आत जाऊया. हवा छान आहे.
तिकडे आहे बघ, तिकडे.
तिकडे बघा.
नमस्कार. तर आता आम्ही थांबलो आहोत चतुर्थी हॉटेलला नाश्ता करायला आणि तीन मिक्स प्रकारचे भजी मागवले आहेत. आल्यावर तुम्हाला दाखवतेच. आईला एक, मला एक, ताईला एक अशी भजी मागवली आहे. मस्तपैकी आता भजी खाणार आहे. आणि इथं खूप छान खेळायला आहे. आज ओवी नाही आहे, कारण ओवीची सहल होती, त्यामुळे ती म्हणाली मी नाही येणार. आणि आमचं लगेचच जायचं होतं, त्यामुळं मग तिला दोन्हीतलं काय विचारलं तर ती म्हटली नाही मला सहलीला जायचं आहे, त्यामुळं ती सहलीला गेली आहे. त्यामुळं आम्ही तिघीच आलो आहोत. आणि जमलं तर राहणार आहोत सकाळी, कारण मला अभिषेक करायचा आहे.
काय खाऊ?
आणि मस्तपैकी राहून मग सकाळी लवकर निघणार आहे.
इथंच आहे मग केव्हाचा पण.
इथं इतकी सुंदर बाग आहे की ते बघून ओवीची फार खूप आठवण झाली. खरोखर हॉटेल छान आहे, हॉटेल चतुर्थी.
नाही ऑर्डर
मिरच्या आणि त्याच्यात हे म्हणजे थोडक्यात आंबे.
आता हे बघा, अं, कांदा लसूण चटणी इथली फेमस सोलापूर. त्याचप्रमाणे शेंगदाणा चटणी छान असते इथली. आणि कवट बर्फी, कवट असतो ना कवट, त्याची बर्फी आणि ओल्या नारळाची बर्फी.
नारळाची म्हणजे
नाही बर्फी, बर्फी असं घेतलेलं आहे. आता बघूया खाऊन कसं आहे टेस्ट, तुम्हाला सांगेन.
व्हिडिओ करते रे.
म्हणणार होतो ते आता ते त्यांना ते आता फोन येतात, ते फोन तो सेम
कोणाचे फोन आहेत? कशी आहे भजी? ही आहे मिरची भजी. खरंच आज ओवीची खूप आठवण होतीये. म्हणजे आई ताई आहे पण तरी पण ओवीची खूप आठवण होतीये, कारण तिचा जे सहभाग असतो आपल्यामध्ये, म्हणजे एक लहान मुलांचा, तो खूप वेगळा असतो. त्यामुळं ती असती तर जास्त बरं झालं असतं. पण आता काही नाही, ती नेक्स्ट टाइम येते म्हणाली आहे. पण साताऱ्यातून काय होतंय, अक्कलकोट खूप लांब पडतंय. तरी आता यापुढे एक महिन्याला येण्याचा प्रयत्न करणार आहे. आत्ता तरी ताईच्या गाडीतून आलोय, नेक्स्ट टाइम बघूया मग. बस पण आहेत अवेलेबल, म्हणजे बस नाही ट्रॅव्हल्स पण आहेत अवेलेबल. नेक्स्ट टाइम तसा विचार करते की आता तसं यावं ओवीला घेऊन. बघूया, जितकं गाडीनं ॲडजस्ट होईल तेवढं गाडीनं, नाही तर मग पण यायचं म्हणतीये, आता प्रयत्न करायचा. दहा तासाचा प्रवास होतोय, त्यामुळे जरा लांब पडतंय. तरी पण बघूया, महिन्याला नाही दोन महिन्याला तरी किमान यायचं आहे, कारण येऊन गेलं की खूप शांत आणि बरं वाटतं. आता भेटूया डायरेक्ट आपण अक्कलकोटमध्ये. चला बाय. चतुर्थी हॉटेलचा हा एवढा मोठा पॅलेस आहे बघा, चतुर्थी व्हेज. बाग बीग सुंदर केलंय त्यांनी, अगदी खूप मोठा एरिया आहे. चला अशा पद्धतीनं आपण पोहोचलो आहोत अक्कलकोटमध्ये. गर्दी बघू शकता, भरपूर सारी गर्दी आहे. मला दत्तांची मूर्ती वैष्णवी आहे दत्त महाराज.
येताना
येताना घेऊ नाही, चप्पल इथं काढूया ना, काय होतं.
गाडीला आणल्यामुळे खूप कमी अंतर माणसं घालूनच बसावं.
हम्म तिला जरा ती म्हंटली मला तसं. आज गर्दी आहे, खूप जास्त गर्दी आहे आज. बघूया दर्शन कसं मिळतंय. अं, हळदी कुंकू सकाळीच करणार, कारण आता खूपच जास्त म्हणजे ते आत आणताच आलं नसतं एवढी गर्दी आहे, त्यामुळं हळदी कुंकू सकाळी करूया. तर बघूया दर्शन घेणार आणि मग प्रसाद घेणार, महाप्रसादाच्या इथं भेटूया. एक मागे घे.
आहे.
तुम्हाला नाही घेते मी.
देणग्या दिल्या. देणग्यांचा ओघाही वाढला आणि आजही तो सुरू आहे. सुरुवातीच्या काळात एस टी महामंडळाचे अधिकारी व कर्मचाऱ्यांनी सढळ हाताने मदत करून या कार्यास हातभार लावला. तसेच स्वर्गीय कैलासवासी बाळासाहेब शिंदे व श्री कैलासवासी शिवाजीराव.
तर अशा प्रकारे दर्शन महाप्रसाद दोन्ही झालेला आहे आणि खूप म्हणजे प्रचंड आज गर्दी आहे. किती भक्त आहेत, पन्नास एक हजार तरी भक्त असतील आज, एवढी गर्दी आहे. पण जेवण दर्शन व्यवस्थित झालं. आता रूमवर जाणार आहे आणि सकाळी अ, अ, समाधी मठावर जायचं आहे अभिषेकासाठी. अभिषेक झाला की मग इकडे येणार, हळदी कुंकू करणार आणि मग घरी जाणार. तुमच्याबरोबर नक्की शेअर करेन. खूप म्हणजे खूप आनंद झाला आज महाराजांचं दर्शन घेऊन. काही मागायचं राहून झालं, सगळ्यांना सुखी ठेव एवढंच सांगितलं बास, बाकी आपल्याला काही नको आहे. तर बघा इथं सुंदर गाय वासरू आहे मागं, मस्त. चला आता रूम सोडलेली आहे, नाश्ता वगैरे झालेला आहे. आता चालली आहे मंदिरामध्ये अ, हळदी कुंकू करण्यासाठी. बघूया कसं होतंय, कारण गर्दी खूप आहे. ऍडजस्ट होतंय का बघूया, नाही तर थोड्या बायकांना देऊन मग ट्रस्ट इकडे जमा करणार आहे आणि मग आम्ही इथून निघणार आहे. चला भेटूया आपण थोड्या वेळाने.
चला ना जरा एक फोटो घ्यायचा आम्हाला बाहेर.
हवी आणून जाऊ.
हे सर्व
ब्लाऊज पीस आहेत मॅडम.
किती? ऐंशी.
एक मीटर येतं, एक मीटर. हा, सगळं एक एक मीटर आहे.
ट्रायल रूम आहे, ट्रायल बी करू शकतो तुम्ही.
इथं पण आता कम्फर्टर वगैरे आहेत की
सर्व ठेवलं व्हरायटीज हे बघ.
ओके.
हो, बघते. हम्म.
तू येणार आहेस का गं ब्लाऊज टाकायला?
बघूया की. मी मी ब्लाऊज कुठे घेतले तेव्हा?
म्हणजे
हा.
एक टाचलं की बरोबर.
हम्म.
हं?
हो.
हो.
तर आता अशा प्रकारे आमचं दर्शन घेऊन झालेलं आहे. हळदी कुंकू छान झालं, अगदी जसं मनात होतं तसं हळदी कुंकू झालं. महाराजांच्या मठात पण भरपूर उदबत्त्या देऊन आले, म्हणजे एक एक बॅग मोठी अशा उदबत्त्या देऊन आले, कारण मठात लावल्या जातील आणि त्यामुळे बरं वाटेल मला. आणि बाहेर पण भरपूर लेडीज जमा झाल्या आणि सगळ्यांना दिल्या, ओळखीच्याही भेटल्या, त्यांनाही दिल्या आणि इतरांनाही दिल्या. तर चला मग आता आम्ही चाललो आहोत घरी. पुलगमध्ये पुलगमा आहे सुर ह्याच्यात सोलापूरमध्ये. तिथे एक पाच मिनिटं थांबणार आहे, काही बघायला, साड्या ताईला घ्यायच्या आहेत, आईला आणि ताईला, ते बघायला आणि बेडशीट बघायला थांबणार आहे. आणि तिथून मग डायरेक्ट घरी जाणार आहे. चार वाजेपर्यंत साधारण घरी पोहोचू. तर हा ब्लॉग मी इथंच थांबवते. पुन्हा भेटेन नवीन उद्या एखाद्या व्हिडिओ सोबत किंवा ब्लॉग सोबत, ब्लॉग नाही व्हिडिओ सोबत. तोपर्यंत सर्वांनी खुश राहा, काळजी घ्या. आणि आपलं नवीन चॅनेल कालपासनं नवी दिशा जे चॅनेल होतं त्याचं नाव आपण बदललेलं आहे, ते पण सबस्क्राईब करा. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. स्वामी समर्थ माझे सर्वस्व, माझे काय का केलंय मी नावच मला आठवण, स्वामी माझे सर्वस्व, हा स्वामी माझे सर्वस्व असं नाव मी त्या चॅनेलला दिलेलं आहे. तर त्याही चॅनेलला जाऊन सबस्क्राईब करा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर तेही चॅनेल बघत जा. सुनेत्राज लाईफस्टाईल हेही आपलं चॅनेल आहे. ह्या सगळ्या चॅनेलला भेट द्या, छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. रोज नाही पण दिवसाआड दिवसाआड तरी सगळ्या चॅनलवर व्हिडिओ येतील. Indian mom Sunetraवर रोज व्हिडिओ येतील. तर चला कंटिन्यू राहा आणि सगळ्यांनी लिंक देते त्याच्यावर कृपया सबस्क्राईब करा. बघा, ताईची विनंती ऐका, कारण सगळ्यांसाठी अक्कलकोटमध्ये सुख, शांती, समाधान मी सगळ्यांसाठी प्रार्थना केली आहे. तुम्ही माझी छोटीशी प्रार्थना ऐका की चॅनलला सबस्क्राईब करा. दोन चॅनलची लिंक देते, ते दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लाईक, शेअर, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला बाय.